अकोट तालुक्यातील रुईखेड, पणज, महागाव, अकोली जहागीर, दिवठाणा, अंबाडी, राजुरा, आंबोडा, पिंपरी उमरा या भागात अठरा मे रोजी गारपीट व अवकाळी पाण्यामुळे केळी, लिंबू, संत्रा, ज्वारी, भुईमुंग या पिकांचे आतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे अकोट तालुक्यातील शेतकरी हवालदिल झाला असून शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. तालुक्यातील नुकसान झालेल्या शेतीचे त्वरित पंचनामे करून हेक्टरी एक लाख रुपये तात्काळ मदत देण्यात यावी. तसेच ज्या शेतकऱ्याने पीक विमा काढला आहे त्या शेतकऱ्याचा क्लेम ऑनलाईन पीक विमा कंपनी घेत नाही, तर पीक विमा पोर्टल बंद आहे व कर्मचारी शेतकऱ्यांचे फोन उचलत नाही आहे. त्यामुळे शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहत आहे. या पीक विमा कंपनीला लेखी सूचना देऊन विमा कंपनी यांनी पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी, तसेच दावा क्लेम ऑफलाईन अर्ज स्वीकारण्यात यावे अशा आशयाचे मागणी निवेदन अकोट तालुका शिवसेनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले आहे. सदर निवेदन देतेवेळी माजी आमदार संजय गावंडे, उपजिल्हा प्रमुख दिलीप बोचे, जिल्हा समन्वयक श्याम गावंडे, तालुका प्रमुख ब्रह्मकुमार पांडे, युवासेना उपजिल्हा संघटक मनीष कराडे, माननीय पंचायत समिती सदस्य साहेबराव भगत, जिल्हा परिषद सदस्य जगन निचळ, जिल्हा परिषद सदस्य राजू मोरे, शहर प्रमुख मनोज खंडारे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट.